सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. जीवन ज्यांचे अवघे आहे पुरुषार्थाचे, पराक्रमाचे, ज्यांनी आपल्या अथक परिश्रमातून शिखर गाठले कर्तृत्वाचे, कृतज्ञतेतून ओठी येते सहजपणे भावमनीचे, शब्दसुमनांनी स्वागत करूया माननीय गुरुवर्य अण्णासाहेब तथा दशरथ कुळधरण सरांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे. आज माननीय गुरुवर्यांच्या वाढदिवसानिमित्ताने मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र, माननीय गुरुवर्यांना 67व्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देते. आपल्या समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत महात्मा ज्योतिबा आणि सावित्रीबाईच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार तळमळीने घराघरात पोहोचून सावित्रीच्या लेकींचे उत्कृष्ट संघटन निर्माण करून समाज एकसंघ करण्याचे अविरत कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय गुरुवर्य. स्त्री शक्ती ही खरी शक्ती आहे हे ओळखून त्यांना फक्त चूल आणि मूल या चौकटीत गुंतून न पडता महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य करणारे माननीय गुरुवर्य, खरोखरच सर, आपणाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आयुष्याच्या या पायरीवरती तुमच्या सर्व स्वप्नांना बहर येऊ दे. तुमच्या इच्छा, आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. आमच्या मनात एकच इच्छा, उदंड आयुष्य तुम्हाला लाभू दे. वाढदिवसाच्या मनपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.